कौटुंबिक पार्श्वभूमी इतकी साधी होती आणि त्याचं एकच गमतीचं उदाहरण की त्यांच्या मातोश्री, त्यांचं नाव विठाताई, त्या कराडला राहायच्या. निवडणूक मुंबईत झाली. कराडच्या लोकांनी जाऊन त्यांना सांगितलं मातोश्रींना की यशवंतराव मुख्यमंत्री झाले. मातोश्रींनी प्रश्न विचारला, मुख्यमंत्री म्हणजे काय? म्हणजे मोठा माणूस झाला. त्या माऊलींनी विचारलं, मोठा माणूस म्हणजे काय? आपल्या तहसीलदाराच्या इतका मोठा? कारण तिच्या दृष्टीने आयुष्यात गावचा तहसीलदार, मामलेदार हाच सगळ्यात मोठा माणूस. मी हे सांगितलं एवढ्यासाठी, अशी चव्हाणसाहेबांची पार्श्वभूमी होती कौटुंबिक, आणि अशी पार्श्वभूमी असलेलं हे व्यक्तिमत्व नंतर महाराष्ट्राच्या निर्मितीचं काम त्यांच्याकडून झालं. उद्याचा महाराष्ट्र कसा उभा करायचा याचं स्वप्न त्यांच्या मनात होतं. त्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि देशाचं एक महत्त्वाचं राज्य म्हणून या राज्याचा नावलौकिक हा केला. एक काळ असा येऊन गेला की देशात संकट आले आणि त्या संकटाच्या कालखंडामध्ये त्या संकटाशी समर्थपणानं कोणी सामना करू शकेल अशा नेतृत्वाची गरज होती. हे जवाहरलाल नेहरूंच्या लक्षात आलं आणि त्यांनी चव्हाण साहेबांना दिल्लीमध्ये घेतलं. ते संरक्षण मंत्री झाले. भाग्य असं की संरक्षण मंत्रिपदाची सूत्र घेतली आणि आक्रमक चीननी आपल्या भूमीतून आपलं सैन्य परत घेण्याच्या संबंधीची पावले टाकली. यशस्वी संरक्षण मंत्री म्हणून त्यांचा नावलौकिक होता.